शिवाजी पार्कात हिंदू बंधू भगिनीनो म्हणायला जीभ कचरली का? ठाकरेंच्या भाषणावर एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवाजी पार्कातील इंडिया आघाडीच्या सभेवर टीका केली. शिवाजी पार्कात हिंदू बंधू भगिनीनो म्हणायला जीभ कचरली का असं म्हणत उद्धव ठाकरेंवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. हद्दपार झालेले सगळे एकत्र आले होते. कालची सभा म्हणजे फॅमिली गॅदरिंग होती. ठाणे मुंब्र्यात राहुल गांधींचा फ्लॉप शो अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांच्यासह हिं इंडिया आघाडीच्या सभेवर टीका केली आहे. हिंदू धर्माचा अपमान केला त्यांना जनताच त्यांची जागा दाखवेल असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राहुल गांधी यांच्यावर टीका केली. माझ्या तमाम हिंदू बांधवांनो हे शब्द कालपासून बंद झाला. काल त्यांनी हिंदू बंधू भगिनींनो म्हणणं टाळलं. काल हिंदू बंधू भगिनींनो म्हणायला जीभ कचरली का असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा साधला आहे. ते पुढे म्हणाले की हिंदू बंधू भगिनींनो म्हणणं टाळलं. आज यावरून लक्षात येतंय की बाळासाहेबांचे विचार, त्यांची भूमिका, त्यांची विचारसरणी हे सर्व त्यांनी सोडलेलं आहे. म्हणूनच आम्हाला त्यांना सोडावं लागलं आणि मोठा निर्णय घेत बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा विचार करावा लागला. आता त्यांना जनतेनं दोन वर्षापूर्वी तडीपार केलं आहे, ते काय आम्हाला तडीपार करणार?
खरं म्हणजे कालची सभा एक फॅमिली गॅदरिंग होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि एक काय ते कहावत आहे, भानुमती का कुनबा, कहीं से ईटे कहीं से रोडे, भानुमती का कुनबा उससे तयार होता है. म्हणजे <clears throat> सगळे नैराश्य चेहऱ्यावर असलेले लोक, कुणी उत्तर प्रदेशमधून, कुणी काश्मीरमधून, कुणी बिहारमधून, जे तडीपार झालेत, हद्दपार लोकांनी केले, ते सगळे एकत्र आले होते काल. आणि एकंदरीत पाहिलं तर त्यांच्या चेहऱ्यावर साफ दिसत होतं की एक धरून बांधून आणलेले लोक असतात ना, तशा प्रकारचे आज त्या ठिकाणी लोक पाहिले. दुर्दैव आहे. मी काल म्हणालो कालचा दिवस काळा दिवस आहे, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाच्या समोर आणि बाळासाहेबांच्या समाधीसमोर ही सभा झाली. खरं म्हणजे उबाठाच्या लोकांनी जाऊन पहिलं तिथे माफी मागितली पाहिजे होती. जाऊन आमच्या सावरकरांच्या विरोधात बोलणाऱ्यांच्या बरोबर मला बसावं लागतंय. स्टॅलिन ज्यांनी सनातन हिंदू धर्माचा अपमान केला त्याच्याबरोबर मला बसायला लागतंय. मुफ्ती मोहम्मद आणि ते कोण तिकडचे फारुख फारुख अब्दुल्ला त्यांच्याबरोबर मला बसायला लागतंय. तर ती माफी त्यांनी मागायला पाहिजे होती खरं म्हणजे. आणि त्याचबरोबर आता काल एक शब्द बंद झाला, माझ्या तमाम हिंदू बांधव भगिनीनो. आता पूर्वी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट म्हणायला देखील जीभ कचरायची. आता कालही तो शब्द माझे तमाम हिंदू बांधव, तोही तुम्ही तुम्हाला जाणवलं की नाही, तोही रद्द झाला. यावरून आज लक्षात आलं की बाळासाहेबांचे विचार, त्यांची भूमिका, त्यांचं धोरण, त्यांची आयडिओलॉजी हे सगळं सोडलं आणि म्हणून तर आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला त्यांना सोडण्याचा आणि बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा, त्यांच्या विचारांचं सरकार स्थापन करण्याचा. त्यामुळे काल जे काही अबकी बार तडीपार तडीपार आता स्वतः त्यांना तडीपार या महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनी केलंय, जनतेने केलंय दीड पावणे दोन वर्षापूर्वी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.